इयत्ता पहिली, विषय मराठी, घटक क्रमांक 18, अक्षर गट क्रमांक ५, द, ड, व, ग, ऐ आणि दोन मात्रा. अक्षर गट क्रमांक ५ हा आपण नवीन अभ्यासक्रम 2025 नुसार अध्ययन निष्पत्तीसह पाहणार आहोत. आपण जर यापूर्वीचे अक्षर गट क्रमांक 1, 2, 3, 4 पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. तसेच चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. सुरुवातीला आपण अध्ययन निष्पत्ती पाहूया. विद्यार्थी वर्गात वाचून दाखवलेल्या किंवा चर्चा केलेल्या माहितीपर कथेतर आशय स्वतःच्या अनुभवाशी सक्षमपणे जोडतो आणि त्याबद्दल बोलतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 9.4.2. विद्यार्थी साध्या स्वरूपाच्या अनेक कृतींचा समावेश असलेल्या सूचनांचे पालन करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1. विद्यार्थी अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.1.2. विद्यार्थी शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10.4. विद्यार्थी योग्य उच्चार आणि ध्वनिविरामासह लहान परिच्छेद अचूकपणे वाचतो. चित्र बघ, नाव सांग आणि दाखव. आता आपण सुरुवातीला चित्रे पाहूयात आणि त्यांची नावे पाहूयात. द दाताचा, द दरवाजाचा, द दौतीचा, द नदीचा. आता आपण दिलेल्या शब्दामधून द या अक्षराला गोल करूयात. पहिला शब्द आहे दात आणि या शब्दामध्ये द कुठं आहे पहा, हे आहे द, म्हणून आपण द या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे नदी. नदी या शब्दामध्ये द कुठं आहे पहा, हे आहे द, म्हणून आपण द या अक्षराला गोल करूयात. पुढचा शब्द आहे दरवाजा आणि या शब्दामध्ये द कुठं आहे पहा, हे आहे द, म्हणून आपण द या अक्षराला गोल करूयात. आता आपण द हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात.
हा आहे पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे चौथा स्ट्रोक. याप्रमाणे आपण द हे अक्षर गिरवूयात. द दरवाजाचा, द दवतीचा, द दगडाचा, द देवाचा, द नदीचा. आणि याच प्रकारे आपण द हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात. आता आपण ड हे अक्षराची ओळख पाहूया. ड डब्याचा, ड डफाचा, ड बेडूकचा, ड डमरूचा. आता आपण दिलेल्या शब्दामधील ड या अक्षराला गोल करूयात. पहिला शब्द आहे डबा. डबा या शब्दामध्ये ड हे अक्षर कुठं आहे पहा. हे आहे ड, म्हणून आपण ड या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे बेडूक. बेडूक या शब्दामध्ये ड कुठं आहे पहा. हे आहे ड, म्हणून आपण ड या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे डमरू आणि डमरू या शब्दामध्ये ड कुठं आहे पहा. हे आहे ड, म्हणून आपण ड या अक्षराला गोल करूयात. ड. आता आपण ड हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात. हा पहिला स्ट्रोक आणि हा पूर्ण दुसरा स्ट्रोक. आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण ड हे अक्षर गिरवूयात आणि लिहूयात. ड डफाचा, ड डमरूचा, ड बेडूकचा, ड ड ड ड. आता आपण व या अक्षराची ओळख पाहूयात. व वडाचा, व वाघाचा, व विमानाचा. आता आपण दिलेल्या शब्दामधून व या अक्षराला गोल करूयात. पहिला शब्द आहे वड.
वड या शब्दामध्ये व कुठं आहे पहा. हे आहे व, म्हणून आपण व या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे वाघ आणि वाघ या शब्दामध्ये व कुठं आहे पहा. हे आहे व, म्हणून आपण व या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे विमान. विमान या शब्दामध्ये व कुठं आहे पहा. हे आहे व, म्हणून आपण व या अक्षराला गोल करूया. आता आपण व हे अक्षर गिरवूयात आणि म्हणूयात. हा आहे पहिला स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण व हे अक्षर लिहूयात. व वडाचा, व वजनाचा, व व व व व. आता आपण ग हे अक्षर पाहूयात. ग गाईचा, ग गुलाबाचा, ग गुळाचा, ग गवताचा. आता आपण दिलेल्या शब्दामध्ये ग या अक्षराला गोल करूयात. पहिला शब्द आहे गाय आणि यामध्ये ग कुठं आहे पहा. हे आहे ग, म्हणून आपण ग या अक्षराला गोल केले. पुढचा शब्द आहे गूळ. गूळ या शब्दामध्ये ग कुठं आहे पहा. हे आहे ग, म्हणून आपण ग या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे गुलाब. गुलाब या शब्दामध्ये ग कुठं आहे पहा. हे आहे ग, म्हणून आपण ग या अक्षराला गोल करूया. आता आपण ग हे अक्षर गिरवूयात आणि लिहूया. हा आहे पहिला स्ट्रोक, उभी रेघ म्हणजे दुसरा स्ट्रोक आणि आडवी रेघ म्हणजे तिसरा स्ट्रोक. आणि याच प्रकारे आपण ग हे अक्षर लिहूया. ग गाईचा, ग गुळाचा, ग गणपतीचा, ग गवताचा, ग ग गडाचा. आणि याच प्रकारे आपण ग हे अक्षर लिहूयात. वाच व लिही. आता आपण दिलेले शब्द वाचूयात आणि लिहूयात. पहिला शब्द आहे झरझर.
झ र झ र झरझर. पुढचा शब्द आहे सरसर. तो शब्द आपण लिहूयात. स र स र सरसर सरसर. पुढचा शब्द आहे गरगर. गरगर. तो शब्द आपण लिहूयात. ग र ग र गरगर गरगर. पुढचा शब्द आहे वरवर. वरवर. तो शब्द आपण लिहूया. व र व र वरवर. पुढचा शब्द आहे झिमझिम. झिमझिम. तो शब्द आपण लिहूया. झिम झिम झिमझिम. पुढचा शब्द आहे दूर दूर. तो शब्द आपण लिहूयात. दूर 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 दूर. पुढचा शब्द आहे गडगड. गडगड. तो शब्द आपण लिहूयात. ग ड ग ड गडगड गडगड. पुढचा शब्द आहे हळूहळू. तो शब्द आपण लिहूया. हळू हळू हळूहळू. आता आपण ऐ अक्षराची ओळख पाहूयात. ऐ ऐवजचा, ऐ ऐकाचा, ऐ आयरनचा. आता आपण दिलेल्या शब्दामधून ऐ या अक्षराला गोल करूया. पहिला शब्द आहे ऐक. ऐक या शब्दामध्ये ऐ कुठं आहे पहा. हे आहे ऐ, म्हणून आपण ऐ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे ऐवज. ऐवज या शब्दामध्ये ऐ कुठं आहे पहा. हे आहे ऐ, म्हणून आपण ऐ या अक्षराला गोल करूया. पुढचा शब्द आहे आयरन. आयरन या शब्दामध्ये ऐ कुठं आहे पहा. हे आहे ऐ, म्हणून आपण ऐ या अक्षराला गोल करूया. आता आपण ऐ अक्षर गिरवूयात, लिहूयात आणि म्हणूया. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. याच प्रकारे आपण ऐ हे अक्षर काढूयात. ऐ ऐवजचा, ऐ ऐकाचा, ऐ, ऐरणचा. आणि याच प्रकारे आपण ऐ या अक्षराचा लेखन सराव करूयात. ऐ, ऐ, ऐ. आता आपण दिलेल्या अक्षरांना दोन मात्रे देऊयात आणि शब्द लिहूयात. जसे रवर दोन मात्रे रै, कवर दोन मात्रे कै, मवर दोन मात्रे मै, लवर दोन मात्रे लय, घवर दोन मात्रे घय, रवर दोन मात्रे रै, बवर दोन मात्रे बै, नवर दोन मात्रे नय, सवर दोन मात्रे सै, पवर दोन मात्रे पै, तवर दोन मात्रे तै, चवर दोन मात्रे चै, ळवर दोन मात्रे ळै, हवर दोन मात्रे हय, झवर दोन मात्रे झय, दवर दोन मात्रे दै, डवर दोन मात्रे डै, ववर दोन मात्रे वय, गवर दोन मात्रे गय. आता आपण दिलेले शब्द वाचूयात आणि लिहूयात. पहिला शब्द आहे पवर दोन मात्रे पैसा, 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 पैसा. पुढचा शब्द आहे सैनिक, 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 सैनिक. पुढचा शब्द आहे दैनिक, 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 दैनिक. पुढचा शब्द आहे मैदान, मैदान, मैदान. वाचनपाठ ५. मुले सहलीला निघाली, मुले सहलीला निघाली. रवीही सहलीला निघाला, रवीही सहलीला निघाला. आईने लाडू चिवडा केला, आईने लाडू चिवडा केला. चपाती व उसळ केली, चपाती व उसळ केली.
गरम डबा दिला. गरम डबा दिला. आवडीची कैरी दिली. आवडीची कैरी दिली. नगमा आली वैदेही आली. नगमा आली वैदेही आली. सहलीची बस निघाली. सहलीची बस निघाली. आता काही प्रश्नांची उत्तरे सांगा. मुले कोठे गेली? मुले सहलीला गेली. सहल म्हणजे काय सांगता येईल? सहल म्हणजे सर्व मित्रांनी खाऊ घेऊन कुठेतरी फिरायला जाणे आणि मज्जा करणे. आईने रवीसाठी कोणकोणते पदार्थ बनवले? आईने रवीसाठी लाडू, चिवडा, चपाती व उसळ हे पदार्थ बनवले. तुला सहलीसाठी कोठे जायला आवडेल? मला सहलीसाठी बागेत, यात्रेत जायला आवडेल. तुला कोणता पदार्थ खायला आवडेल आणि का? मला लाडू, चिवडा, आईस्क्रीम, चॉकलेट, पेढे खायला आवडतात. ते खाल्ले की खूप मज्जा वाटते. आता आपण दिलेल्या चित्रांची नावे पाहूयात आणि चित्रांचे शब्द पूर्ण करूया. चाक, यामध्ये पहा क आहे पण चा नाही, म्हणून आपण चा लिहिले, चाक. पुढचे चित्र आहे मिरची आणि खाली शब्दामध्ये पहा मी हे अक्षर लिहिलेले नाही, म्हणून आपण मला पहिली वेलांटी मी लिहूयात, म्हणजे मिरची. पुढचे चित्र आहे चिकूचे आणि शब्दामध्ये ची लिहिले आहे, कला उकार कू नाही, म्हणून आपण कला उकार कू लिहूया, चिकू, चिकू.
पुढचे चित्र आहे कैरीचे आणि शब्दामध्ये फक्त री लिहिले आहे, कै नाही, म्हणून आपण कै हे अक्षर लिहूया. कैरी, कैरी. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. इयत्ता पहिलीचे सर्व विषयांचे व्हिडिओ नवीन अभ्यासक्रम 2025 नुसार पाहण्यासाठी या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.